तहसील ऑफिस से ही हमको हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
रिक्वेस्ट की ना? चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको.
सोलापूरच्या म्हाडा तालुक्यातील कुर्डू गावात अवैध मुरूम उत्खनन विरोधात कारवाई करण्यासाठी करमाळा विभागाच्या पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा या गेल्या होत्या. त्यावेळी स्थानिक ग्रामस्थांशी त्यांची चकमक झाली. या दरम्यान एका राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याने अजितदादांना फोन लावून दिला आणि अंजली कृष्णा यांच्या हातात दिला. फोनवर पवारांनी स्वतःची ओळख करून देत कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. पण अंजली कृष्णा यांनी "मेरे फोन पे कॉल कीजिए" असं अजित पवारांना सांगितलं. हे ऐकून अजित पवार अजूनच भडकले. "जास्त डेअरिंग करतेस काय? आवाज नाही पण माझा चेहरा तर ओळखशील ना?" असं म्हणत तात्काळ व्हिडिओ कॉल केला. तहसीलदारांना माझं नाव सांगा आणि तात्काळ कारवाई थांबवा असा आदेश दिला. या सगळ्या प्रकरणावरून विरोधकांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होताना दिसते. या प्रकरणाची दुसरी बाजूही समोर येते. अजित पवारांनीही स्पष्टीकरण दिलं की माझा अरेरावी करण्याचा मुळीच हेतू नव्हता. मुरूम हा गावातील रस्त्यासाठी वापरात येत होता आणि ते प्रशासकीय काम आहे असं मत गावकऱ्यांनी व्यक्त केलं. उलट अंजली कृष्णा आणि सहकाऱ्यांनी गावकऱ्यांवर अरेरावीची भाषा वापरण्याचा आरोप गावकऱ्यांनी केला. एका अधिकाऱ्याने तर जेसीबी ड्रायव्हरच्या डोक्याला पिस्तल लावण्याचं सांगितलं. या प्रकरणात बेकायदेशीर मुरूम उपसा अंतर्गत 15 ते 20 जणांवर गुन्हा दाखल झाला. तर का बेकायदेशीर मुरूम उपसा सुरू होता म्हणून आणि सरकारी कामात अडथळा आणला म्हणून. मग अजित पवार काही वेगळं करत होते का? सरकारी कामात अडथळाच आणत होते ना? असा प्रश्न आता विरोधक विचारताय आणि अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत.